नमस्कार. नुकतंच केंद्र सरकारनं जातिनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. थोडा इतिहास पाहू. ब्रिटिश काळामध्ये अठराशे बहात्तरमध्ये पहिली जनगणना करण्यात आली, परंतु ती शास्त्रीय पद्धतीची नव्हती. शास्त्रीय पद्धतीनं पहिली जनगणना झाली अठराशे एक्क्याऐंशीमध्ये रिपनच्या काळामध्ये. अठराशे बहात्तर ते एकोणीसशे एकतीस या काळात देशात जातीच्या आधारावर जनगणना झाली. शेवटची जातीच्या आधारावरची जनगणना ही एकोणीसशे एकतीसची आहे. आजपर्यंत म्हणजे जी शेवटची जनगणना झाली दोन हजार अकरापर्यंत याच्यामध्ये जातीचा आधार नव्हता, परंतु वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनांनी जातीच्या आधारावर जनगणना करण्याची मागणी केली, जेणेकरून ओबीसीच्या अंतर्गत मधल्या जाती, त्यांची राजकीय सामाजिक परिस्थिती समजेल आणि भविष्याविषयीची सामाजिक आर्थिक धोरणं ठरवता येतील, आरक्षणाचं धोरण ठरवता येईल. परंतु सत्ताधारी बीजेपीनं याला विरोध केलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की जर जातीच्या आधारावर जनगणना झाली तर जाती जातीमध्ये वाद निर्माण होतील आणि भविष्यामध्ये आरक्षणाच्या वेगवेगळ्या मागण्या समोर येऊ शकतात. परंतु आता सरकारनं दोन पावलं मागे घेतलेली आहेत आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर जातीय आधारावर जनगणना करण्याची घोषणा केलेली आहे. असं अपेक्षित आहे ही जनगणना दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होईल. धन्यवाद.